नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
अन दोन विमानांची टक्कर टळली. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर पहा काय घडलं. मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर मोठा अपघात टळला. शनिवारी सकाळी मुंबई विमानतळावर दोन विमानांची धडक होता होता वाचली. एकाच धावपट्टीवर दोन विमान एकाच वेळी आल्यानं मोठी दुर्घटना घडणार होती. या घटनेत शेकडो प्रवासी थोडक्यात बचावले. जर हा अपघात झाला असता तर त्यात शेकडो प्रवाशांना आपला जीव गमवावा लागला असता. याचा एक भयानक व्हिडिओही समोर आलाय. मुंबई विमानतळावर एकाच धावपट्टीवर एकाच वेळी एका विमानाने उड्डाण केले तर दुसरे विमान त्याच वेळी उतरले. शनिवारी सकाळी मुंबई विमानतळाच्या धावपट्टीवर इंडिगो आणि एअर इंडियाची विमानं एकमेकांच्या अगदी जवळ आली होती. यावेळी दोघांमधील धडक थोडक्यात टळली. मिळालेल्या माहितीनुसार इंडिगोचे विमान विमानतळाच्या धावपट्टीवर उतरत होते तर एअर इंडियाचे विमान टेक ऑफ करण्यासाठी धावपट्टीवर धावत होते. मात्र एकाच वेळी इंडिगोच्या विमानाने लँडिंग आणि एअर इंडियाच्या विमानाने टेक ऑफ केल्यामुळे मोठा अपघात टळला. या घटनेचा धक्कादायक व्हिडिओ आता सोशल मीडियावर समोर आलाय. व्हिडिओमध्ये एअर इंडियाचे विमान धावपट्टीवर वेगाने जात असून इंडिगोचे विमान मागून लँडिंग करत असल्याचं दिसत आहे. मात्र इंडिगोचं विमान एअर इंडियाच्या विमानतळाजवळ आले तोपर्यंत त्याचं उड्डाण झालं होतं. जर असं झालं नसतं तर मोठी दुर्घटना घडल्याची शक्यता नाकारता येत नव्हती. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा उपसंपादक प्रवीण धेंडे, मुंबई.